दिवस उगवत होते आणि रेंगाळत कंटाळत मावळत होते. नंदा अधूनमधून लायब्ररीत जाई, पण तिथे देवदत्त तिला एकदाही भेटला नाही. रात्री लायब्ररीत जळत असलेला दिवाही तिने कधी पाहिला नाही. पार्वतीला भेटायला येणारा गंगारामही दीड दोन महिन्यांत तिला दिसला नाही. देवदत्ताची स्वारी कुठल्यातरी दूरच्या प्रवासाला गेली असावी, अशी तिने मनाशी खूणगाठ बांधली. दोन महिने होत आले, पण देवदत्ताची गाठ पडताच वसूचा विषय त्याच्यापाशी कसा काढायचा, त्याच्या पापाचे पुरेपूर माप त्याच्या पदरात कसे घालायचे, याविषयी तिच्या मनाचा निश्चय होईना. आता ती सारा दिवस मधुरेशी खेळण्यात आणि वसूला बोलकी करण्यात घालवू लागली. संध्याकाळी बापूंबरोबर ती त्यांच्या घरीही निघून जाई. तिथून परतल्यावर रात्री वसूशी बोलत बसे. या गप्पागोष्टीत बापूंच्या कुटुंबाविषयी तिला जी माहिती मिळाली तिच्यामुळे त्यांच्याविषयी तिला वाटणारा आदर दुणावला. बापूंना एकच मुलगा आहे अशी तिची आत्तापर्यंत समजूत होती, पण देवदत्ताच्या वयाचा एक दुसरा मुलगा बापूंना होता हे ऐकून तिला मोठे आश्चर्य वाटले. त्या मुलाविषयी बापूंनी तिच्यापाशी अवाक्षरही काढले नव्हते. तो फार हुशार होता म्हणे. जगता वाचता तर आईबापांचे पांग फेडता. पण दहा वर्षांपूर्वी देवदत्ताला वाचविण्याच्या धडपडीत तो एका अपघातात मृत्युमुखी पडला होता. त्या धक्क्याने बापूंची बायको जी अंथरुणाला खिळली ती कायमची. या लुळ्या पांगळ्या सासूची सेवा करायला प्रेमविवाह करून घरात आलेल्या सूनबाई नाखूष आहेत हे पाहून बापूंनीच थोरल्या मुलाला मुंबईला पाठवून दिले होते. जुन्या नोकराचाकरांकडून वसूने ऐकलेल्या या गोष्टी जेव्हा नंदाला कळल्या तेव्हा तिच्यापुढे एक प्रश्न उभा राहिला. असा देवमाणूस अगदी जवळ असताना आपले दुःख त्याला सांगायची आणि त्याचे दुःख हलके करायची इच्छा वसूला का होऊ नये? या प्रश्नाने ती बेचैन होई. काही केल्या त्याचे उत्तर तिला सापडत नसे. मात्र संध्याकाळच्या बापूंच्या आणि सावित्रीबाईंच्या सहवासातल्या चार घटका तिला मोठा दिलासा देत. दिवसभर उन्हातान्हातून चालून आलेल्या प्रवाशाला गंगास्नान घडावे तसे तिला होई. कसे शीतल निर्मळ वाटे. आईचा निरोप घेऊन बापूंच्या घरून येताना नकळत मोगरा फुलला मोगरा फुलला हा चरण ती गुणगुणू लागे. तथापि एक गोष्ट तिच्या लक्षात येऊन चुकली होती. जहागीरदारांचा विषय निघाला की बोलके बापू अबोल होत. त्यांच्याकडून एखाददुसऱ्या वाक्याचेच उत्तर मिळे. अंधाऱ्या खोलीत उन्हाचा अंधुक कवडसा कुठेतरी पडावा, तो इवलासा सोनेरी प्रकाश सुरेख दिसावा, पण खोलीतला काळोख उजळून टाकण्याची शक्ती त्याच्या अंगी असू नये, तसे बापूंचे उत्तर तिला वाटे.
तीन चार दिवसात बापूंकडून कणाकणाने जे तिला कळले ते एवढेच होते. देवदत्ताचे वडील बापूंचे चांगले मित्र होते. ते मुळीच वेडसर नव्हते. ते होते दत्तक. बालपण फार गरिबीत गेल्यामुळे त्यांचा स्वभाव चमत्कारिक झाला असावा. या तऱ्हेवाईकपणामुळे तरुण वयातच ते बुवा बैराग्यांच्या नादाला लागले. आत्महत्येचे वेडही त्यांच्या डोक्यात शिरले. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्महत्येनंतर त्यांचे प्रेत चंदनगडाच्या आसपास कुठेही सापडले नाही. आत्महत्येच्या पत्राबरोबर त्यांनी देवदत्ताच्या नावाचे एक पत्रही बापूंच्याकडे पाठवून दिले होते. त्या पत्रावर माझ्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी चिरंजीव देवदत्त यास देणे एवढेच शब्द होते. बापूंनी ते पत्र वीस वर्ष जीवापलीकडे जपून ठेवले आणि तीन चार महिन्यांपूर्वी देवदत्ताला दिले. देवदत्ताच्या वडिलांविषयी एवढे तरी तिला कळले, पण त्याच्या आईविषयी तिने काही विचारले की बापू चटकन विषय बदलीत. शेवटी देवदत्ताविषयी नंदाने अगदी खोदून खोदून प्रश्न केले तेव्हा बापू म्हणाले, चपळ घोड्यावर मान ठोकून बसणारा कुणीतरी असावा लागतो. तसा स्वार नसला की घोडा उधळतो. शनिवारी संध्याकाळी बापूंच्या या सूचक बोलण्याचा विचार करीतच नंदा सावित्रीबाईंना म्हणाली, आई येते हं. तिने त्यांना नमस्कार केला. इतक्यात बापू उद्गारले, सावित्री, खरा म्हातारा झालो हं मी. कसलीच आठवण राहत नाही आता. लगेच खुंटीला लावलेल्या कोटाकडे ते गेले. त्यातून एक पत्र बाहेर काढून त्यांनी ते नंदाच्या हातात दिले. तिने वरचे अक्षर पाहिले. पत्र देवदत्ताचे होते. परत येताच नंदा तडक आपल्या खोलीत गेली. दिवा लावून ते पत्र वाचू लागली. पत्राच्या प्रारंभी घाईघाईने प्रिय नंदा अशी अक्षरे लिहिलेली दिसत होती. मागाहून ती खोडून टाकली असावीत. पत्रात एवढाच मजकूर होता. काल रात्री मी परत आलो. सकाळी मोठ्या आशेने लायब्ररीत गेलो, पण तुम्ही लायब्ररीत आला नाही. किती अधीरतेने तुमची वाट पाहिली मी. मीच नाही, चंचलनंही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात, होय ना? का वसूनं राक्षसांच्या गुहेचं तुम्हालाही भय घातलंय? मी मनकवडा नाही, पण तुम्ही भित्र्या नाही असं माझं मन मला सांगतंय. चंचल माझी खरीखुरी मैत्रीण आहे, पण ती फक्त डोळ्यांनी बोलते. तुम्ही आयुष्यात आलात, एक बोलकी मैत्रीण मिळाली म्हणून मी आनंदून गेले. ज्याच्यापाशी आपलं हृदय उघडं करता येईल असा माणूस जगात आहे असं तुमच्याशी बोलताना मला वाटू लागलं. तो सारा भासच होता का? दोन चार दिवसात मी पुन्हा बाहेर जाणार आहे. कधी परतेन कोण जाणे. कदाचित परत येणारही नाही. ते जाऊ दे. मी परत आलो तर कधी येईन हे कुणी सांगावं? मी येईपर्यंत तुम्ही इथं असाल असं थोडंच आहे. जाण्यापूर्वी तुमच्याशी मनमोकळेपणानं बोलावं असं सारखं वाटतंय. उद्या भेटाल? दुपारी तीन वाजता चंदनगडला जाऊ. संध्याकाळी परत येऊ. मात्र माझ्यातल्या राक्षसाचं भय वाटू लागलं असेल तर हे साहस करू नका. शेवटी या जगात माणूस एकटा, अगदी एकटा आहे हेच खरं. अश्वत्थाम्याला हेमिंग्वेचा मार्ग मोकळा नाही, पण तो मला आहे. हे माझं केवढं सुदैव आहे. तुमचा देवदत्त.